हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे चौदा एप म्हणजे सत्तावीस एप्रिल आहे आज आणि सत्तावीस एप्रिलला दुसरीकडे म्हणजे भीमजयंती सेलिब्रेशन करतात. चौदा तारखेला तिथं धम्म सम्राट अशोक बुद्ध विहारात असते आणि ही सत्तावीस तारखेची असते, म्हणजे प्रत्येक वर्षी सत्तावीस तारखेलाच असते. समितीवाल्यांची ही भीमजयंती असते. तर इथं वेगळे वेगळे कार्यक्रम असतात, गाण्यांचे ऑर्केस्ट्रा वगैरे असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे एकदम छान छान म्हणजे होतात आणि परत वेगळे वेगळे गायक पण आलेले असतात. मागच्या वर्षी प्रबुद्ध जाधव ते आले होते, आता या वर्षी कोण आलेले आहेत काय माहिती. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, ब्लॉग कंटिन्यू बघा आणि कोण कोण आलेले आहे, कुठले कुठले गीत होतात ते पण सांगते मी तुम्हाला, दाखवतो.
लढला छाती ठोकून, तलवार केली त्याने हातात पेन, एकटाच लढला छाती ठोकून. वाचा फोडली मुंग्या बाजा, जगात गाजा बाजा, भीमराव एक राजा. अरे व्ही I P मान सन्मान, अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं.
अरे जीर्णता रीतीची चालगी बुडवली, काय केली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अरे जीर्णता रीतीची चालगी बुडवली, काय केली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
ते गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे ते गाजले कोकण एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
प्रेरणा बाबासाहेबांचा आदर्श आणि बाबासाहेबांच्या स्वराज्याचं सुराज्याचं मूळ जर कुठे ते छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही आपल्या नेत्यांना, दोन्ही राजांना आपण वंदन करणार आहोत. त्याआधी इतकंच की तलवार की वार से कट कट कर गिरते गए दुश्मन, तलवार की वार से कट कट कर गिरते गए दुश्मन, तो कलम की धार से घुट घुट कर मरते गए दुश्मन. तलवार की धार से कट कट कर गिरते गए दुश्मन, तो कलम की धार से घुट घुट कर मरते गए दुश्मन. अरे शिवा ने शमशीर उठाकर जालिमों को मिटा दिया, तो कलम चलाकर मेरे भीमा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया.
भीमराव एक राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एक राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एक राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एक राजा. ज्याचा रुबाब राजेशाही, तुझा भूतात रोज.
कोणी नाही केलं, कोणी नाही केलं भलं माय, ते दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलं माय. कोणी नाही केलं भलं माय, ते दिल्लीचं दालन फुलं माय.
देवयानी देवयानी यांच्याकडून पारितोषिक भेट जातो. चला, सगळ्यांचे हात वरती, जरा जोरदार टाळ्या.
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय. हे कोणी नाही केलं भलं माय, ते दिल्लीचं दालन फुलं माय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला दुखावं. तुमच्या पोरानं शाळेत शिकावं, अशा लाचारीला दुखावं. असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण माय. हे कोणी नाही केलं भलं माय, ते दिल्लीचं दालन फुलं माय. हे कोणी नाही केलं भलं माय, हे कोणी नाही केलं भलं माय, हे कोणी नाही केलं भलं माय, कोणी नाही.
गिरीशी खरी किरीटा परी, गिरीशी खरी किरीटा परी, लहरी भगवान भज, लहरी भगवान भज.
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. युगा युगाचा गडदंधार, युगा युगाचा गडदंधार, यौवन चाकरी करी सरदार, यौवन चाकरी करी सरदार, यौवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गडदंधार, युगा युगाचा गडदंधार, यौवन चाकरी करी सरदार, यौवन चाकरी करी सरदार, यौवन चाकरी करी सरदार. मराठा मर्दा होऊन खुर्दा, मराठा मर्दा होऊन खुर्दा, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की. भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वध, भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वध.
मूल होत नव्हतं ना, तेव्हा ज्योतिबा फुलेंचे वडील म्हणतात की ज्योतिबा, तुझं दुसरं लग्न लावलं गेलं पाहिजे. तेव्हा ज्योतिबा आपल्या वडिलांना उत्तर काय देतात की बाबा, मूल होण्यामध्ये दोघांचाही समान हिस्सा आहे, समान वाटा आहे. जर मूल होत नाही म्हणून माझं दुसरं लग्न लावलं जात असेल तर सावित्रीचंही दुसरं लग्न लावलं गेलं पाहिजे, असा परखड सवाल करणारे ज्योतिबा फुले आमचे आदर्श ठरलेले आहेत. आणि म्हणून एखाद्या आमच्या मुलाला विचारायचं की काय रे बाबा, तुला बायको कशी हवी, तर आमचा बाबू काय म्हणतो, मला करीना कटरीना सारखी स्लिम हवी, करीना सारखी गोरी हवी, काजल सारखी सावळी असली तरी चालेल, पण राणी मुखर्जी सारखा आवाज मात्र हवा. आमच्या एखाद्या ताईला विचारायचं की ताई, तुला नवरा कसा हवा, तर आमची ताई काय म्हणते, सलमान खान सारखा अविवाहित हवा, ऋतिक रोशन सारखा घाऱ्या डोळ्यांचा बॉडी बिल्डर हवा, आणि काहीच नाही आलं तर रणवीर सारखी फॅशन आलीच पाहिजे, घागऱ्यावर शर्ट.
या सगळ्यांमधून माझ्या माता भगिनींनो झालंय काय, आमचे आदर्श कोणी होऊ लागलेत. आणि म्हणून माझं एवढं सांगणं आहे की अगं नको आदर्श घेऊस त्या करीनाचा, नको आदर्श घेऊस त्या कटरीनाचा, नको आदर्श घेऊस त्या करीनाचा, नको आदर्श घेऊस त्या कटरीनाचा, तुझा स्वाभिमान खुशा होईल. आदर्श घ्यायचा आहे तर माझ्या भीमाच्या रमाचा घे, तुझी घरोघरी पूजा होईल.
सगळ्यांना कळालं पाहिजे. माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी. असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी. वागे घरात निर्माण, हो, वागे घरात निर्माण, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान, कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. नाव
धन्यवाद, आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जा मागे मागे आहेत सगळे.
मी तिन्ही मान्यवरांचे या तिन्ही संस्थेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय.
संजोगी, सोमदादा, सोमदादाला बोलव पुढं. सोमदादा.
ते इकडे वेळेत वेळ काढून आले. तसेच आता मीराबाई उपस्थित झाले आहेत. तसेच अनवर साहेब ही इकडे उपस्थित झाले. ते मी तिन्ही संस्थेच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
हा चैना उधळा नाही का?
आणि माझ्या बंधूंना सांगेन की त्यांनी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम स्टार्ट करायचा आहे.
एक एक चैन दे म्हणाव. गायक.
नाट्यगृहामध्ये सातशे ते आठशे लोकांना एकाच वेळी उभा करतो आणि आपल्या गाण्यावरती थिरकायला लावतो, नाचायला लावतो आणि पहिल्याच गाण्यावरती वन्स मोर घेतो. अशा आमच्या वाद्यवृंदाचा सगळ्यात मोठा गायक, आंबेडकरी चळवळीचं वाचणारं, नाचणारं आणि नाचवणारा, सांस्कृतिक खणखणीत नाणं, जोरदार गाणी स्वागत करूया लिटिल मास्टर रियांक जाधव.
अरे.
हॅलो हॅलो, जय भीम. आवाज नाही आला. जय भीम.
मामा पुढे आहेत बसलेले.
हो, माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. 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 माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. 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 राही लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर.
राहिला खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला गोट्यावर, नाही खुर्ची टेबल कधी बसला गोट्यावर, नाही विमान ठेवली कधी सुपारी नाक्यावर, नाही विमान ठेवली कधी सुपारी नाक्यावर, पहाटचे पुढारी कधी दारू गुत्त्यावर, पहाटचे पुढारी कधी दारू गुत्त्यावर. माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर, नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर, वेगी करू नका किरण त्यांच्या पडेल पत्त्यावर, वेगी करू नका किरण त्यांच्या पडेल पत्त्यावर. हे घर घर दैवतात माय, हे आजी माय, हे घर घर दैवतात माय, पहाटेचे पारी अनयाद मला आले ग बाई, मन गेलं माहेरी, अनयाद मला आले ग बाई, मन गेलं माहेरी, अनयाद मला आले ग बाई, मन गेलं माहेरी, अनयाद मला आले ग बाई, मन गेलं माहेरी. ओ माझी आजी म्हणायची, मी नाही म्हणत, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली.
तारी भरभरती पाय जात या पहाटेच्या पारी. जयंती म्हटलं की जरा उत्साह आला की नाही? का सगळे शांत आहात? मीरा भाईंदर रोटरी तर बोरिवलीची आहे, मजा नाही पाहिजे ना उत्साह? चला सगळ्यांनी.
घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी, घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी. यात मला आली बाई मन गेलं माहेरी, यात मला आली बाई मन गेलं माहेरी.
नाचवायला आली ती खाली आता नाचवायला नाचवायला हा नाचवायला आली. नाचा म्हणते ती. नाचा.
घर घर ते बाळ जात या वाट्याच्या पारी, घर घर ते बाळ जात या वाट्याच्या पारी.
हा.
बरं, सगळ्यांनी जातं घरी, कोणाच्या घरी जात आहे का गावी वगैरे? कोणी दळलंय जात्यावर दळण?
हा हा.
कसं दळलंय असं? जरा आजी या पुढे दाखवा, दाखवायचं तुम्हाला कसं. बाबू रडते, कोणी दळलंय? या. आई कुठे गेली बाबूची? अच्छा इकडे आले म्हणून.
बाबूची आई
अच्छा ठीक आहे. सासू दाखवते बघ कसं दळलं, दाखवा. हा तुम्ही तिकडे जा, या लवकर या, लवकर या, लवकर. अजून कोणी दळलंय दळण जात्यावर?
ते नाचायला बोलवते जा.
या या. अरे दळण कसं दळायचं ते दाखवा. तिकडे दिलं आणि इकडे काय? या लवकर. One two three start.
अरे रे रे.
कसं? हा. घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी, सगळ्यांनी. घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी. मी दळण दळायला सांगितलं, तुमचं तर पहाट तर इकडे इकडे चालू आहे. करायचंय आपल्याला दळण दळायचं आहे. हा चला, पहाट झाली ना. यात मला आली बाई मन गेलं माहेरी, यात मला आली बाई मन गेलं माहेरी.
पोरींना पाठवा ना संजुगी यांना, संजुगी त्यांना पाठवा.
गावी ताड गाव घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी. हा, मी मेन आहे ना, मग तुम्ही मध्ये पाहिजे ना, तुम्ही मला साईडला गेला. चला वा, ग्राउंड व्यवस्थित मारा. मोठा एवढी जागा आहे. हा, घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी. ये बाय. घर घर ते बाळ जात या पाटाच्या पारी. पीठ भरा, दळण झालं तुमचं दळण घ्या. आता घरी या. यात मले आली बाई मड गेलो माहेरी, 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 यात मले आली बाई मड गेलो माहेरी.
हे आजींचा उत्साह लय भारी, सगळ्याच गोष्टी.
सगळ्यांच्या जरा एकदम आपण जोरदार घोषणा देऊयात. तर संपूर्ण आजूबाजूचा परिसर असा हादरला पाहिजे, कळलं पाहिजे इथे कोणाची जयंती सुरू आहे ते.
बरोबर आहे,
हाँ, क्योंकि हम जो चलते हैं तो कारवां चलता है, हम जो चलते हैं तो कारवां चलता है, हम जो रुकते हैं तो तूफान भी रुक जाता है.
बरोबर आहे.
हम जो चलते हैं तो कारवां चलता है, हम जो रुकते हैं तो तूफान भी रुक जाता है. अरे हमें बदलने की कोशिश मत करना हरगिज, क्योंकि हम जो बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है, पूरा इतिहास बदल जाता है. म्हणून इतिहास, वर्तमान आणि भविष्य मला कळू द्या, या जगातील सगळ्यांच्या बापाची जयंती. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्या बात. असा कार्यक्रमात रंग चढला पाहिजे आणि तुमच्या या टाळ्यांशिवाय, तुमच्या प्रतिसादाशिवाय या कार्यक्रमाला रंग येणार नाही. तो अधिकाधिक वाढत जाण्याची जबाबदारी घेतो आणि कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे जातो. यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे चौतीसावा जन्म महोत्सव साजरा करत आहोत. एकशे चौतीस वर्ष बाबासाहेबांच्या जन्माला झाली आणि एकशे चौतीस वर्षानंतर बाबासाहेबांचा जन्म महोत्सव आज समता पर्व म्हणून, समता प्रबोधन दिन म्हणून किंवा समता दिन म्हणून जगभरातील एकशे बावन्न देशामध्ये जयंतीचा हा उत्सव सुरू आहे. आणि ही जयंती म्हटलं की नुसतंच कधीच नाच गाणं राहत नाही. नुसतं स्टेज उभारलं, लोकांनी यावं, लोकांनी गाणी ऐकावी, निघून जावी. आम्ही कलाकार सुद्धा इथे फक्त गाणी ऐकवण्यासाठी येत नाही, फक्त तुम्हाला नाचवण्यासाठी येत नाही. तर जयंतीचा दिवस उरलेले सगळे दिवसही करतो, पण जयंतीचा दिवस हा एकमेव दिवस आहे जिथे अनेक माणसं एकत्र ठिकाणी येतात आणि त्यावरती विचारांचं मंथन होतं. आणि या विचारांच्या मंथनातून एक पाच टक्के जरी आपण बाबासाहेबांच्या कार्याला गती देऊ शकलो ना, पूर्ण करणं आपल्याला जमणारच नाही, पण निदान गती जरी देऊ शकलो ना तरी या जयंतीचं खऱ्या अर्थाने खरं रूप आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते रूप पाहण्यासाठी, जयंती बाबा भीमाची साजरी करण्यासाठी याच जयंतीच्या अनुषंगाने एक सुंदरसं बहारदार गीत आमच्या गायिका स्मिताजी यांच्या आवाजात.
दिशा रचली उषा, आनंदल्या दाही दिशा, देणगी मिळाली मानवा.
उद्धारणा तारणा जन्मला विवाह, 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 उद्धारणा तारणा जन्मला विवाह.
विजय एकदम जबरदस्त म्हणलं दोघांनी पण खूप मस्त गाणं झालं.
घोषणा दिलेल्या दहा लोकांचे आभार
एकदम जबरदस्त गाणं.
आणि न दिलेल्या उरलेल्या दोनशे लोकांचे खूप खूप आभार.
हो, टाळ्या पण वाजवा.
आता दहा लोकांनी जरा टाळ्या वाजवा बघू.
नाही दिशा देणगी मिळाली मानवा. उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह. सरली निशा हसली उषा, आनंदल्या दाही दिशा. सरली निशा हसली उषा, आनंदल्या दाही दिशा, देणगी मिळाली मानवा. उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह, उद्धारणा तारणा जन्मला विवाह. जरा गाण्याबरोबर जोरदार टाळ्या असू द्या.
माझ्या भीमान क्रांतीची आरुळी दिलीच नसती की औरंगाबाद मायथ्याशी झालीच नसती. चौदा तारखेला बाबासाहेब.
हे बघा, आता सुरुवात झाली आहे गाणे म्हणायला त्यांचा.